आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
तुळजाभवानी मंदिराच्या पुढच्या 2 वर्षांमध्ये कायापालट होणार: मुख्यमंत्री फडणवीस. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज तुळजापूर आणि पंढरपूर दौऱ्यावर आहेत. फडणवीस यांनी श्री क्षेत्र तुळजापूर येथे श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतल्यानंतर मंदिर व संलग्न परिसराची पाहणी केली. तत्पूर्वी धाराशिव येथे हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे फडणवीस यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी आमदार राणा जगजित सिंह पाटील, विक्रम देशमुख उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, विकास आराखड्यानुसार श्री तुळजाभवानी मंदिराचे काम सुरू असून पुढच्या 2 वर्षामध्ये या तीर्थक्षेत्राचा कायापालट होणार आहे.
आई तुळजाभवानी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. प्रत्यक्ष छत्रपतींना, छत्रपती शिवरायांना आई तुळजाभवानींचा आशीर्वाद होता आणि त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य आणलं. आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आहेत. त्यामुळे त्यांनी ज्या प्रकारे राज्यकारभार चालवणं आमच्याकडनं अपेक्षित आहे तसाच राज्यकारभार चालावा हीच आईच्या चरणी प्रार्थना आहे आणि त्याकरता आईने आम्हाला आशीर्वाद द्यावा ही आईच्या चरणी प्रार्थना आहे. या निमित्ताने एक अतिशय चांगला विकास आराखडा आपण तयार केलेला आहे. मंदिराचं काम देखील चालू झालेलं आहे. राणा जगजित सिंगजी यांनी स्वतः त्याच्यामध्ये खूप चांगलं लक्ष घातलेलं आहे. मला अपेक्षा आहे की पुढच्या 2 वर्षामध्ये याचा पूर्णपणे कायापालट झालेला आपल्याला पाहायला मिळेल आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचा सगळा परिसर आपल्याला पाहायला मिळेल.
मंदिर आराखड्याला मंजुरी मिळाली असं म्हणायचं का? अंतिम झाला का?
मंदिर आराखड्याला मंजुरीच आहे. त्यात काही टेक्निकल गोष्टी आता फक्त अंतर्भूत करायच्या, तेवढ्या झाल्या की सगळी मंजुरी होणार आहे. पण त्याची वाट न पाहता आम्ही तात्काळ जी महत्वाची कामं आहे त्याच्याकरता पैसा रिलीज करतो.
सर, एकच प्रश्न, उदयनराजेंनी संभाजी सॉरी शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य वेगवेगळे होत राहतात त्याच्याबद्दल नाराजी केली, सरकारवर नाराजी व्यक्त
संभाजी महाराजांनी केलेली आणि त्याच्यात प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा टीका केलेली आणि स्पष्ट करावं अशी भूमिका मागणी केलेली आहे सर.
छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि आम्ही छत्रपती शिवरायांचा मान सन्मान स्वाभिमान राहावा याकरता जे लागेल ते करेल. खरं म्हणजे उदयन महाराजांना निश्चित प्रश्न विचारण्याची अधिकार आहे आणि मला देखील ते भेटले आहेत. त्यांची अपेक्षा एवढीच आहे की अशा प्रकारे जे करतात त्यांना कडक शासन झालं पाहिजे, ते आम्ही निश्चितपणे करू आणि त्यासोबत छत्रपतींच्या वंशजांना जे पुरावे मागतात त्यांच्यावरही तेवढंच कडक शासन झालं पाहिजे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.